नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. उन्हाळ्याच्या सुट्ट्यानंतर आजपासून शाळेला सुरुवात. शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांना गुलाबाचे फूल देऊन स्वागत. आज 23 जून रोजी तालुक्यातील शाळेमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर विद्यार्थी शाळेत परतले आहेत. शाळेमध्ये विद्यार्थ्याचे स्वागत करण्यासाठी खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नगरपालिका, जिल्हा परिषद आणि खाजगी शाळेमध्ये विद्यार्थ्याचे औक्षण करून, गुलाब देऊन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना शासनाच्या वतीने मोफत गणवेश, बूट आणि पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणविषयी आवड निर्माण करणे, शाळेत येणारा अनुभव आनंददायी करणे, शालेय वातावरणाची विद्यार्थ्यांची ओळख करून देणे, पालकांना शाळेच्या कार्यात सहभागी करून घेणे, नवीन शैक्षणिक वर्षाची सकारात्मक सुरुवात करणे हा उद्देश समोर ठेवून आजपासून नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात विद्यार्थ्यांमध्ये उत्साहात आणि आनंदाचे वातावरण निर्माण करण्याची ठरली आहे. शाळा सुरू झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.